असतील त्यांनी कृपया पटकन या ठिकाणी यायचं आहे. खेळ खेळतो आपण शिवराज गणेश मंडळाच्या वतीने आयोजित खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर. जरा जायचं का डिस्कशन नको. ओके, त्यामुळे लवकर यायचं आहे, जास्त वेळ लावू नका. तुम्ही जास्त वेळ लावला तर आपल्याला तेवढाच उशीर होईल. कार्यक्रम भरपूर आहे, बक्षीस छान या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे खिडकीतून बघणाऱ्या वहिनी ताई, बाल्कनीतून बघणाऱ्या ताई वहिनी, फक्त बघून काय होणार नाही. आपण याल खेळाल तर मानाची बक्षिसं जिंकाल. त्यामुळे पुन्हा एकदा शिवराज गणेश मंडळ राजगड आणि शिवडर या दोन पोलीस लाईनच्या वतीने आलेल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. या जास्त वेळ बोलायला लावू नका, विनंती आहे कृपया. मी जवळ उभा आहे, सगळ्यात अगोदर सांगितलं इथं आल्यानंतर बोलायचं नाही आणि नेमकं माझ्या जवळच बोलते. गुड. आता खेळायचा कसा मी तुम्हाला सांगतो. दोन्ही पाय जोडलेले असतील. ओके, तळ्यात म्हटलं की समोर उडी मारायची. ओके, मळ्यात पाठीमागे उडी मारायची. खेळ अगदी खूप सोपा आहे, बरोबर आहे? एकदम सोपा आहे. तळ्यात समोर, मळ्यात पाठीमागे. ओके, फक्त उडी मारताना उडी सावकाश मारा. तळ्यात म्हटलं की डायरेक्ट मनपाला जाऊ नका, हा, आणि मळ्यात म्हटलं की चतुर्शिंगीला जाऊ नका. ओके, जवळच उडी मारा. बर, एखाद्या वहिनीला उडी मारण्याचा पडण्याचा त्रास असेल तर तुम्ही भाग घेऊ नका. याच्याही पेक्षा एखादी माता माऊली गर्भवती असेल, कृपया आपण कार्यक्रमामध्ये भाग घेऊ नका, कारण कुठलाही अनुभव. आवाज ऐकू येतोय? ओके, हो बोला मोठ्याने. हा, दुसरा नियम, उशिरा उडी. उशिरा उडी म्हणजे कसं, मी तळ्यात बोलल्याबरोबर सगळ्या वहिनी पुढे आल्या आणि लाडाची वहिनी हळूच पाठीमागून बेडकासारखी आली की आऊट. ओके, हा दुसरा नियम. तिसरा नियम सगळ्यात अवघड आहे. मी बोलल्याबरोबर तुमची गाडी माडी साडी हल्ली, वाकली, पडायलाच लागली तर आऊट. ओके, आणि जर चुकून कोणी माय माय हॅलो, कसं कसं हॅलो, वहिनी माईक नव्हत्या तोवर म्हणल्या मी बाबूराव बोलतोय. Thank you. तर सांगत असताना एकमेकीला बोला. रेडी? चालेल म्हणे. आणि इतने टाइम क्या तुम बात. थांबा थांबा, इकडे या, इकडे या.
सांगत था, ये बाता मार रहे थे. बरोबर आहे की नाही? मी तिकडे सांगत होतो, तुम्ही मावशी सोबत गुलगुल करीत होता. त्याला हुशार, त्यांना सगळं माहिती होतं, ह्यांना काही सांगितलंच नाही. तुम्हाला सांगतो, तुमची कितीही जिवलग मैत्रिणी असली तरी ती आज तुम्हाला खरं सांगणार. Thank you, तुम्हीच नाही म्हणणार. हं? खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा हा आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम पाहतोय. आजच्या कार्यक्रमाचा क्रमांक आहे महाराष्ट्रातला शिवराज गणेश मंडळ आयोजित 1751, 1751 हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व लाडक्या गणेश भक्तांसाठी. पोलीस लाईन मधला हा सुंदरसा कार्यक्रम. बहिणी तयार आहेत? तुमचा मोबाईल त्या कंपनीकडे जवळ घ्या की माय.
गृहिणीच आहे.
गृहिणी आहे, ओके, ठीक आहे. तुम्हाला काय आवडेल, उखाणा घ्यायला, गाणं गायला की डान्स करायला? हा, घे ना मग. का मी शिकू?
गेल्या वर्षाचंच घेते.
गेल्या वर्षीचाच घ्या. हा, चालेल की, काय अडचण आहे, कोणाच्या ध्यानात आहे, घ्या.
सागर में मोती, आंगन में ज्योती, राजेंद्र प्रसाद मेरे जीवन साथी.
हा. हा, सागर में मोती, ज्योती,
आंगन में ज्योती, राजेंद्र प्रसाद मेरे जीवन साथी.
जीवन साथी. Okay, thank you. मेरे पीछे, सिर्फ मेरे पीछे बोलने का. तुमचं नाव जवळ घ्या ना माय. किती सुरेख बोलता तुम्ही सुरेखा वहिनी. बर, तुम्हाला काय आवडतं सर्वात जास्त जेवण करायला? काय हो? जाऊ दे. निर्मला वहिनी, thank you. उखाणा घेताय? घ्या. हा, जसं येते तसं घ्या, काय अडचण आहे. तोडका मोडका घ्यायचा.
झणझण सोन्यात बसले मेणात खंजोळी, अंगात शेंदूर भांगात जायफळ वरतीत लवंग मोतीत, किल्ल्यावर त्या सात एक किल्ली घेते, खोली उघडते, खोलीत होता भात, भातावर होती तूप, तुपासारखे रूप, रूपासारखे चिरबंदी वाडा, चंद्रभागेला पडला वेढा, राजेश आता काँग्रेस सोडा, मला माहेरी धाडा.
हा. हा. बाई, राजेश तुम्ही आता मला सोडा. हा, असं आहे काय? तुम्ही लय वेगळं माहिती घेतलं बाई. Thank you. अगोदर म्हणल्या माय मला येतो का नाही, आणि उखाणा तर एक गाणं गायला की डान्स करायला? घ्या. बाई, जरा तू शांत बसतेस का?
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे
खडे पुढे बसले सगळे इडे, असं नाही ना?
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, समीर रावांचं नाव घेते श्री गणेशा पुढे.
हा. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप सुंदर उखाणा वहिनी या ठिकाणी घेतलेला आहे. वहिनी, आपलं नाव?
सुप्रिया किरण ठवरे.
सुप्रिया वहिनी. वा, काय करता आपण?
गृहिणी. Okay, thank you. कारण हसणं हे खूप महत्वाचं आहे. हसण्यासारखं औषध मला वाटतं या जगात तरी आता दुसरं नाहीये, या युगात तरी. कारण मी 100% गॅरंटी देऊन सांगतो सरजी, फक्त हसणे. म्हणून सगळ्या वेळेला विनंती आहे, या खेळा, जिंकणं महत्वाचं नाही, येऊन तुम्ही खेळा. अहो त्या खेळण्यासाठी लोक पैसे देतात. ते कुठला वॉक आहे आता? झुंबा झुंबा, हा, तिथं जाऊन पैसे देऊन डान्स करून बाया येते. इथं फुकट आहे का नाही? हा, पाच दोन.
यांच्या वाती किरणरावांचं नाव घेते आणि तुमच्या सर्वांसाठी.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. समय सोन्याची आहे तुमच्या घरात. अरे बापरे, thank you. आपलं नाव?
दैवशाला.
दैवशाला.
दैवशाला गणेश जाधव.
जाधवर.
हा.
Okay, thank you. बर, तुमचं काय लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज? हा.
Arrange marriage.
नक्की?
नक्की.
Thank you. आम्ही कुठं बघाय आलोय. Thank you, thank you. बर, काय आवडतं बहिणी तुम्हाला?